आज आपल्याला उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट नीलमताई शिर्के सामंत. जोरदार टाळ्यांच्या गजरात अहिल्यानगरीमध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. बालरंगभूमीला सशक्त करण्यासाठी, समृद्ध करण्यासाठी झटणाऱ्या प्रत्येक हाताला मनापासून सलाम करतो आणि या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने होत असलेल्या बाल महोत्सवाच्या शुभारंभ सोहळ्यानिमित्त उपस्थित झालेल्या सगळ्या मान्यवरांचा आपल्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद अहिल्यानगर उपनगर शाखेच्या वतीने सहर्ष स्वागत. ॲडव्होकेट नीलमताई शिर्के सामंत यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण तिसरी घंटा वाजवायची आहे. ज्यांच्या शुभ हस्ते आज हा उद्घाटन समारंभ संपन्न झाला अशा ॲडव्होकेट नीलमताई शिर्के यांचा सन्मान स्वागताध्यक्ष डॉक्टर कांडेकर सर आपण करावा. आपल्या अहिल्यानगरमध्ये होणाऱ्या संमेलनासाठी नीलमताई आपण उपस्थित राहिलात, खूप मनापासून आपलं परत एकदा स्वागत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत एकदा. स्त्री जन्माचं स्वागत करा या चळवळीच्या प्रणेत्या सन्माननीय डॉक्टर सुधाताई कांकरिया यांचा सन्मान या संमेलनाचे प्रमुख क्षितिज दादा झावरे यांनी करावा अशी विनंती आहे. बेडेकर सरांनी सांगितल्याप्रमाणे कांकरिया करंडक आहेच, पण वेगवेगळ्या सामाजिक चळवळीमध्ये अग्रगण्य असे व्यक्तिमत्व आपल्या अहिल्यानगरचं. मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत. यानंतर या संमेलनाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब कांडेकर सर यांचा सन्मान प्रसाद बेडेकर सर यांची ओळख आपल्याला स्वागतामध्ये सांगितलेली आहेच. आपल्या अहिल्यानगरचे ज्येष्ठ रंगकर्मी अनंत जोशी सर यांचा सत्कार करावा.
व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, सगळ्यांची नावं घेत नाही कारण का हे संमेलन मुलांसाठी आहे. त्यामुळे खरं सांगू ना, मला पण ना हे फार भाषण बिषण ऐकण्यात इंटरेस्ट नसतो. तुम्हाला असतो? खरं सांगा, नाही ना? बरं बालमित्रांनो, मी काही फार लांबवत नेणार नाही. मी सगळ्यांशी गप्पा मारण्यासाठी आलेले आहे. इथे संमेलनाच्या निमित्ताने आपल्याला एवढा मोठा रंगमंच निर्माण झालेला आहे, बरोबर ना? रंगमंच रंगमंच म्हणजे काय की तुम्ही जी काही तुमची कला आहे, कला म्हणजे डान्स आहे, गाणं आहे, नाटक आहे, तुमच्यातला कलाकार आहे, तो तुम्ही सादर कुठे करता? छोट्या रंगमंचावरती, आपल्या शाळेमध्ये, आपल्या गॅदरिंगच्या वेळी किंवा आपल्या सोसायटीमध्ये काही कार्यक्रम असेल तेव्हा.
पण नाट्य संमेलनाच्या निमित्ताने आपल्याला इथे सादर करण्याची संधी मिळालेली आहे. आणि ही कला जेव्हा आपण सादर करतो तेव्हा एवढे सगळेजण बघत असतात, बघत असतात ना. मग दुसरे बघत असताना आपण किती छान परफॉर्मन्स करतो हे समोरच्यानी टाळ्या नाही वाजवल्या तर आपल्याला कळेल का? नाही. तसंच दुसरे परफॉर्म करत असताना आपणही त्यांचं कौतुक करण्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत, पाहिजेत ना? खूप आयुष्यात एन्जॉय करायचं. अभ्यास जेवढा करायचा तेवढीच एन्जॉयमेंट आयुष्यात असली पाहिजे. आपल्यामध्ये असलेली कला म्हणजे मला समजा गाणं गाता येतं, मला डान्स करता येतो, मला नाटकात छान काम करता येतं, मी चांगला आर्टिस्ट म्हणून काम करू शकतो, असं ज्याला ज्याला वाटतं ना त्यांनी आपल्यातला तो कलाकार जागा ठेवला पाहिजे. आणि तुमच्या सगळ्या शिक्षकांचं आणि पालकांचं मी कौतुक करते की आपल्या मुलांना तुम्ही या कार्यक्रमामध्ये किंवा अशा रंगमंचावरती संधी देण्यासाठी किंवा आवर्जून घेऊन येण्यासाठी खूप छान मार्गदर्शन केलं किंवा एक इनिशिएटिव्ह घेतलं की त्यांनी या रंगमंचावर यावं आणि त्यांची कला सादर करावी.
नमस्कार, मी डॉक्टर Sudha Kankaria. मी खूप खूप अभिनंदन करते आपल्या नगर शाखेचं, कारण नगर शाखेच्या वतीने अखिल भारतीय मराठी शंभरावं नाट्यसंमेलन इथे होत आहे आणि शंभर या म्हणजे आपल्याला खूप मोठं महत्त्व आहे. तो एक ऐतिहासिक टप्पा आपल्याला म्हणता येईल की शंभरावं नाट्यसंमेलन आपल्या अहिल्यानगरमध्ये व्हावं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि या संमेलनाच्या वतीने कलाकार आहेत, रसिक प्रेक्षक आहेत, बाल कलाकार आहेत, मोठे कलाकार आहेत आणि या सगळ्यांचं एक मांदियाळी असं वातावरण इथे निर्माण झालेलं आहे. आजच आणि आताच आदरणीय ॲडव्होकेट नीलमताई शिर्के सामंत यांच्या हस्ते बाल र रंगभूमी परिषदेच्या अंतर्गत आज इथे बालनाट्य उद्घाटन झालेलं आहे, त्याचे सादरीकरण उद्घाटन झालेलं आहे आणि अत्यंत सुंदर रीतीने सगळ्या बालकलाकारांनी प्रतिसाद दिलेला आहे. खरं म्हणजे या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा, असं सकाळपासून संध्याकाळपर्यंत बाल कलाकार वेगवेगळी भूमिका इथे सादर करत आहेत, आनंद घेत आहेत. खरं म्हणजे बालरंगभूमी ही ना आपल्या मोठ्या रंगभूमीचा हा एक पाया आहे. जसं म्हटलं जातं ना की जेव्हा आपण बी पेरतो भूमीमध्ये तेव्हा त्याला आपण बीला पाणी देतो की बीजाला पाणी देतो, अख्ख्या झाडाला पाणी देत नाहीये. तर तसंच हे बालरंगभूमी जेव्हा ती समृद्ध होईल, संपन्न होईल, सशक्त होईल, तेव्हा आपोआपच मोठी रंगभूमी आणि हे नाट्यभूमी ही संपन्न होणार आहे आणि म्हणूनच बालरंगभूमीचं खूप मोठं महत्त्व आहे. आणि शंभरावं हे बालनाट्य संमेलन आहे आणि याच्यामध्ये कांकरिया करंडकच्या माध्यमातून आम्ही गेल्या सत्तावीस वर्षापासून बालरंगभूमीसाठी आम्ही सेवा देत आहोत. कांकरिया करंडकच्या माध्यमातून महाराष्ट्रातले बालकलाकार इथे येतात, घडतात, फुलतात आणि त्यांचं निरागसपण जपलं जातं. त्यांच्यावर नाट्यसंस्कारासोबत इतरही संस्कार केले जातात आणि एक मुलांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी ह्या सगळ्या बालरंगभूमीमध्ये सहभागी झालेल्या सर्व कलाकारांचं मला खरंच खूप कौतुक वाटतं. आणि हे शंभरावं नाट्यसंमेलन आणि याच्यामध्ये कांकरिया करंडकची सत्तावीस वर्षाची सेवा जी आहे ही रुजू करताना मला खरंच खूप आनंद होत आहे. मी या सगळ्या नाट्य संमेलनातील सर्व कलाकारांना, सर्व पदाधिकाऱ्यांना आणि रसिक प्रेक्षकांना खूप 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 शुभेच्छा देते, त्यांचं अभिनंदन करते आणि सर्वांना विनंती करते की आज, उद्या, परवा आणि तेरवासुद्धा म्हणजे चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस या चारही दिवशी अजूनही खूप छान छान मस्त मस्त कार्यक्रम इथे होणार आहेत, नाटकं इथे होणार आहेत, थोड्या मोठ्यांचे विचार आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत, ऐकायला मिळणार आहेत आणि आपण आपलं जीवन अधिक समृद्ध करणार आहोत. तर सर्वांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे आणि नक्कीच इथे पण आणि सभागृहामध्ये तर आहेच आहे, परंतु आपल्या सारडा कॉलेजच्या पटांगणामध्ये सुद्धा येऊन या सगळ्यांचा आनंद आपल्याला घ्यायचा आहे. धन्यवाद. Thank you so much.